नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललोय धुवायला बाबा अं, ह्याच्यावर आपल्या मुटरीवर.
हा मोटरी चालली आज धुवायला बघा.
पहिलं फाट्याला पहिलं फाट्याला जायचो, आता मुटरीवर जातो.
हा आता मोटरी चालली.
कुठं चालू आहे पण मोटर?
आता बघा ही खाला खाला धुणं धुवून मोकळी होईल बघा.
पण मी वय होते की त्याला काय झालं,
हो ए इधर से चल
कुठलं
चल आता भुईमुगातनच
जायला रोड नाही.
हे काय लसणाच्या पाटानं जायचं.
हा तर हे घेतलंय बघा, डोक्यावर कपडे आहेत माझी कामाची.
अहो लय कपडे काय करायचं, देवावून आले ती काय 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 काय.
आबा गेल तर उज्जैनला. हा
हो आणल्या होत्या, आता टप आणलाय भरून घ्यायला.
समशा दिदी बघती बघ तिकडून.
हो टाका टाका.
मी जाऊ ठीक आहे. ती सावली आहे की म्हातारे तुला तिथं धुवायला?
हा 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 सावली आहे बाई.
सावली आहे तिथं धुवाय तुला, बघ की.
अगं ऊन आहे बाई.
अगं इकडे मोटर.
आता तुझं बाई कला कला चालली माझी, बेमारच केलीस तू. अयो
अगं हे लय बारीक आहे, ह्याच्यावरून चाला येईल
अगं वर बघताना खाली बघ, खाली भाजी आहे गवार आहे.
कसं बा खाली बघू दिसाना ना बघावसाना.
हा ग तसं आण टप माझ्याकडे चल.
राहून दे, घेतलंय की आता हात अवघडलाय लय.
काय करायचं बाई, माझं धरले हात गळून गेला.
<laughs> चल लवकर.
लय चढ चढ माझ्याकडे तिले.
तू जड घेतलंय, मी नाही घेतलं.
अयो <laughs> नको आता चला.
देऊ घेऊ का ती मी?
हा दोन दोन आहे तर मग हातात. I I अगं बाय बाय,
ही तर तुला वाळत घातलं हिनं तर.
तिचं काय बाई, मोठी माणसं ती.
<laughs> तुला जागा करते बघ ती.
हो मोठी काय म्हणतात ना, मोठी बोली चाव गेली.
हरभर हे आहे.
हरभरा खा आता तोंड बाजून.
अगं हो, हात अवघडला बाबा, हात अवघडला मरला लय.
हा अगं ग ग ग ग ग ग वाव घालला भर टपात तू.
इथंच वाळत टाक की मग म्हातारे.
हो म्हातारीच वाळत घालती इथं आणि तुला नेते घरी.
धर
काय काय करायचं बाया, नको राहिलं बाया. अगं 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 बाया.
धर
हा हा हो हो ते राहिलं का होतं डोक्यावर थांबता काही आलं काय हिंगुळ आला का काय?
ये धर की. लय आता हात दुखायला लागला,
आता काय करू बाया, टप्पाचा हिंगुळ आला.
हात दुखायला लागला. थांब,
अगं तुझी काय रुक्मिण गोळा करून कपडे. हा आज होईल की
लय हात दुखायला लागला मारला आता. हा उघडला लय येस्तोर.
ह्यांनी कुठलं मेंढरा घातली काय कळतच नाही बाई ह्यांना तर.
कुणी ग
तिकडनं आणलं कुठलं? अगं पण ते कुतार येते त्यांच्या माग आणि सगळं.
वाळलाय की गं? ह्योच लय वाळलाय गं इथला.
ए गहू नाही काढायचा आताच,
नाही नाही म्हणते.
आताच नाही गहू काढायचा.
अजून लय दम हाय.
कोण माझं किती माणूस
कशाला भेटतोय तवा माणूस आपलाच आहे.
कोण आहे?
मजलू लायलाचा मजलू हाय न कोण आहे? काय करायचं, भिजून भिजून मी मेली, ह्या आईची मेंढरा घेऊन गेली. हा, दर आठ दिवसा मी भिजावते, दर आठ दिवसा मेंढरा घेऊन येते.
असू दे ग, खाऊ दे.
खाऊ दे पुण्याचा पारा. हाय काय आला फोन? टुम टुम
आलाय.
टुम टुम आलाय.
थांब शॅम्पूच्या पुढे
शॅम्पूच्या पुढे दोन आहेत क्वालिटीची.
कॉलेज नाही.
कशाची मग?
अगं इथं भरावलं का इथं साबणाने भरलं.
आग वया गई सुट्टा बुट्टाचे कपडे आहेत ही. नवरदेव वर्धव्याला निघाल्या घालायला.
इस्त्री टाकायचे ते अजून.
होय हो, कामच ते आम्हाला आता.
हम्म
इस्तरीला आणि तिस्तरीला इस्तरी हो का तू आता तू ना मोकळ्या डाकळ्या पाण्यात.
धुवा धुवा,
हो
ऊन लागतंय पण बाबा म्हातारीला.
हा हो का हो का लागलं ह्यांचा मेंदू पागळायला पार. इथं काय आई मारायला का बघली तर तुला धुवून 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 इथं लगेच लागला मेंदू पोकळायला बरोबर.
अगं लागतंय लय आता, रोजची एसीची सवय लागली त्याच्यामुळे लय ऊन चटाकतंय,
आता हो का बारका येशी का ते त्याच्यापेक्षा थंड येशी.
लय चटाकतंय ऊन मरणाचं.
लय मरणाचं चककतंय
थोडा उशीर घेऊ.
असं घेऊ का हो, लय थंड वाजती. काय करायचं पोरे, तसंच असतं बाई. आई बघ उन्हात असं
हम्म आईला रान करायचं होतं, रान पाहिजे होतं.
असं द्या की आता हरभरा खाशील भाजून, शेंगा खाशील भाजून, गव्हाच्या चपात्या खाशील लाटून, काय नाही लागणार हो, सगळं लागणार आहे आपल्याला. हा हे तर बघा की आता आपल्याला राबल्याशिवाय मिळणार आहे का?
होय की. नाही नाही.
भले शेतीवाल्याला शेती असली तर ते ती माती खाणार आहे का थोडं? त्याला बी राबायच लागतंय की. मग तसंच आपलं काम आहे, कष्टा कष्टाच्या मागं फळ. ह्याला काय चित्र न ह्याची कंपनीची कंपनीची चित्र आहेत. बाई बाईला येतो ना दुसरी माझी छान. अगं बया
तू ना
दू दू दू
ब्रश कुठं आहे?
बरंच आणलं होतं की आता इथे. ठीक आहे, दर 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 पटापटा घे. दोन बाट्या दोन आहेत, कणक्याने घे उरकून आता.
कंपनीचा निरमा फाटतोय का नाही आज?
हा
निरमा म्हणलं फाटतोय का नाही कंपनीचा?
निरमा
हो. आणि म्हणते सगळ्या गोळ्या मिळाल्या काढू, एक शब्द सुद्धा बोलत नाही मस्त बाई. हो, नुसता थापून उभा राहिलाय. काय सांगते का माणसांना की असं की तसं की काय नाही, नुसत्या बड्या बड्या बाता.
तिथं चांगली चांगले कपडे निघतात ह्याच्या तरी.
हा नुसते की दो दो माती लागली लोक.
बाई तिथं दगडीच लय आहे तिथं पाणी घ्यायला येत नाही का नाही?
हम्म. टप ठेवा की त्याच्या खाली. तो टप द्या की.
कुठला ग?
ती काय तो पलीकडचं त्याचे कपडे घातले ते मामू आलं का?
दगडीच लय आहे की.
हो मामा आले तर झोपलं, जेवलं नाही काय नाही.
हम्म.
निघलंय का कसं कळायचं?
हा जा
ह्याच्यात बघू ना आपण व्हिडिओ.
तुझ्या कळायचं निघताय
ना ना तुला मला निघलाय, तुला निघलाय का कसं पटायचं?
ते पटत नाही.
मला पटतंय.
निघलाय का?
नाही पटत, नाही
एवढ्या डीक धुतल्या लय पटणार बारी.
नाही पटत बाया त्यांना.
कुठे आहे
कुठं आहे डीक दाखवू बाई. हो का एवढ्या धुतल्या लय बारी पटणार, एक नंबर. दो
तिथं ठेवा की तिच्यापाशी, तिच्यापाशी ठेवा की.
हा
हे बघ आणि टप मान तिथं.
हा आता कसं वाई जरा पाणी बिणी घ्यायला येतंय.
हा रे बघ हे दो दोन
तू काय काय हाताची घडी
आज दोष आहे तुझ्या.
हाताची घडी घाल बाबा ना तिकडे माझ्या.
मग दू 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 ना.
तुम्ही बसा सावलीला.
मी आता जाते सावलीला.
बघा कालच भिजावला लसूण तरी आज बघा काय झाला.
त्याला काय बाया करावं लसणाला.
राखणी तसं होतं अहो ना, हे सुक सुकल्या गत.
हो खत असत या. हो
आता परत शेवट सोडते की पाणी.
टावेल फाटतोय बर का वाज. टावेल हे तर काय दुसरं घेईनच. हा पाटी टावेललाच. हा ग तसा आताची काय तरी धोबीन दिसती.
राहून दे मग, नाही धुणार.
आय दो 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 तसं नाही तसं नाही झालं थोडं वेळ तसं जास्त बाळा.
निघला का?
हा आता काय निघा झालं पाण्यापेक्षा टावेल चमकाय लागलाय.
<laughs>
निघतंय अगं लगेच.
हो
इथं धुवा जरा, ते दगड धुवा मग त्याच्यावर ठेवायला येईल.
ह्याच्यावर धुवा दगड धुवायचो आधी, दगड धुवा वर वर पाणी वाटा.
धुवा की पण आधी एकदा. आता कवा यायचं पाणी ते ते दाबा की मम्माने.
अगं काय हे तर
अगं का तू तुझ्या वर का या कंपनीच्या. हो हे घुस घुसल बाई
बघ निघायचं नाही मला.
आणि निघा निघा आता हीच काढ.
चांगला उघडा ही वा.
हम्म.
हा आणि घ्यायचा घरी.
म्हणजे रोज धुणं होईल.
आता का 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 साबण गेली वाटत नका
ऐन टायमिंग गोळा करून ठेवता ना तुम्ही तिथं.
आहे का नाही?
साबण नाही म्हातारे,
मग
तुटतेल ते.
दगड लागला बाय.
दगड लागला काय मोठ्या दगडला? हा तशी धू. अगं निर्म्यात आहे ते, आधी घसरू द्यावं. निरमा काय आवलय निरमा शंभरात तीन किलो निरमा आणि एक टप.
कुठे घेतला?
आणि फोडून बघितलं तर आत मातीच बघ.
होय होय, तरीच म्हणलं तुम्ही कसं काय घेतलं?
मात
तरी म्हणलं आम्हाला कसा एवढा बोळा मालक मिळाला.
आ, ते काय ते टप दिला शंभर तुम्हाला.
हा शंभराचा टप, तीन किलो निरमा आणि एक टप, त्यात मातीच आहे.
त्यात माती नव्हती, त्यात सगळी मातीच होती.
म्हणजे निरमा आहे पण
निर्म्यात वय.
निरमा आहे पण मिक्स आहे माती.
मातीचा प्रकार.
इतकी कंपनी हुशार आहे आणि देणाऱ्या बावळाट्या.
अयो, त्यांनी लय जणांनी घेतला तीन किलो निरमा
काय बाई तोंड बाबाचं
होय.
शंभर रुपयाचं.
ए दार गेला असेल माझ्या.
दिसून दिलं नाही. उलट्या पालत्या उलट्या पालत्या त्याच्या पडल्या तर आम्हाला टप. आम्ही तर हाका मारा मारू जाम झालो. जा रे मला ब्यान मला ब्यान.
होय. ए टायमिंग झालाय, दार गेला असेल मग.
आता टायमिंग झालं यांचं.
दार गेला असेल मग.
कुठे गेलं दार?
भिजला असेल.
जाऊ दे गेलं तर.
आपण पुढचं मग वय तुला फसवले.
आता काय बारीक फसवले वय, लय फसा फसवा गिरचा धंदा बाया, काय नाही खरं.
तरी मी म्हणलं
अग एक चुलीव भाकरी एक तव्यात भाकरी पळत गेली त्या निर्म्यासाठी आणि टपासाठी.
हा
पण काय नाही सगळा फोडून बघितला तर बॉम्ब्या बोळच निघाला.
तुम्ही आधीच फोडायला पाहिजे होता निरमा.
आधी का पुढे त्याच्या अंगाला लावून बघायचं होतं काय तिथंच. हा कशाच बाया बायांची दिशी झुंबड त्याच्यावर. मला मिळतंय का तुला मिळतंय, तुला मिळतंय का मला मिळतंय, उघडून पाहिलं तर बागल बा निघतोय त्यात.
आयो जाऊ यांनी घेतलं तेवढं शंभर रुपयाला एक टप.
तीन किलो निरमा आणि शंभराला एक टप, त्यात माती मिक्स.
आणि त्यात माती बी ती पुन्हा आला सुद्धा नसेल.
आता काय झालं, येतोय अंग लाल करून गेला.
अरे वा, मी म्हणते तरी म्हणते हे बारका पुढं कुठं आणलं, तिथून तर कुठे गेला तीन किलोचा.
तीन किलो ठेवला बाया घरी. काय त्याचा उपयोग, कपड्याला त्याचीच माती लागायची.
मग काय
किती व माणसं फसवा धंदा झाले बाबा. आता काही घेताना पुढा फोडून बघणे आणि मगच घेणे, कागदाच्या आतले काही घेणे नाही. तुमचं बघा वर का. आज लय बाबा मोठी मेहरबानकी झाली माझ्यावर.
मला जायचंय आता घरी.
हा तुला जायचंय आता, बाजार राहून दे, मी दुसरी राहिलेलो. तू जा आता.
ठीक आहे आता, जेवढं दिसतंय तेवढं दिसतंय.
नग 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 तू नाही नीट दूध राहून.
अहो काय अहो का धरगासरा बुडव पाण्यात, धरगासरा बुडव पाण्यात, काय त्याला मेहनतच नाही म्हणलं काय करायचं? उठ म्हणलं तर काय करू?
काय चांगलं नाही नाही बाई.
अगं बाद झालं, लय पोटापुरतं झालं. इथं गेलं पाणी लागली हिंडायला. कोको कोको तिकडे हिंडती का दिसायची मला तरी दिसते काही.
एकटी काढायची असल्या तुला नाही चालत असलं, तुला सुचत नाही काय.
आता काय सुचत नाही, गवसत नाही, माणूस चाली फसावतोय काय बी येतोय मला हिडीव तरी काढायला. निर्माण टप गेला येतो मला तेवढा नको.
निघायचं नाही का आवाज लय मळावलं तू.
ठेव रख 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 इधर रख बाई रख.
तू वाईट धुवून घेते तेव्हा चांगलं माणसाला.
नाही नाही तू धू पण जराशी शांतीला धर.
हा इकडे मोबाईल चल
हा धरा घ्या बाई घ्या. आता पार्टनरशिप बदलला बघा, पार्टनरशिप बदलला आता.
बसा तुम्हाला पटा. आता काय करायचं त्याला आणि
आता बदलला बघा पार्टनरशिप. आता कसं बघा पाणी आता आमच्या टांगड्या गेल्या पाण्यात मी आता काय करायचं?
लय भारी पाणी आहे बघा. धुवा आता पटापटा, मी वाळत टाकते.
आता कुठं घालते वाळत तिथंच घालायला का सगळं
नको नको बाई.
तुझं कपड्या सगळं चगुळ लागून येतो.
हा
अगं बाई ही काय लयच उंच दिसतंय माझी तर.
तुला लय ऊत झाली.
आता काय करायचं बाया, एवढा कोणी मांडायचा दगड?
मग बसाय समजत ना. आता बस खाली.
आता बस की पण याड याड होऊन बसव नाही होत कारभार. अयो
नाही मम्मी तुला धुवायचं येणार.
नाही बाय
मला मला भारी बसले होते तिथे मी.
तुला भारी बसली पण आमच्या पोटानं जेवून खाऊन म्हणल्यावर असला तडा केला लागला दिवस.
पण होईल पटापटा इथं माहितीये का.
हो आणि चांगलं निघतं मोकळ्या पाण्यात.
हा निघतंय. आपली गोधड्या धुवाय आणाय पाहिजे.
आता गोदाड्या आणते का काय पाट्याला नेऊ केली गोदाड्या आल्या पाटी वाकळा, गोदाड्या आल्या पाटी वाकळा, उशी शिराणी तक्या.
हा म्हातारीला
हो सगळं नेऊ. शाल रग रजई असलं न्यायचं शालकाट लय हाय आपल्यात मग.
मला जायचंय अगं म्हातारे, जाऊ काय नाही निघा म्हणून.
निघा बाय, आता काय करायचं?
थोडं धुवून तुला पटतंय का धुतल्याला?
पटलं की.
काय पटतंय तुला?
ठीक आहे, पटतंय.
नाही पटत तुला माझं.
अगं आबाची उज्जैनचे कपडे उजाळले झाले पाहिजेत. उज्जैनचे कपडे आहेत ती, मग उजाळच काढायची.
साबण लावून धुतात ठेवती.
हो
थांब, दगड ठेवू का एक? हो की ठेवू. पण घ्यायला यायचं नाही पुन्हा.
नाही, आता कवा पालथी पडायची त्याच्यावर. ते असू देतो सगळं पगळं
जाग त्याला जाग.
नाही आता जात असू द्या. ओरिजिनल कंपनीचे.
शंभर रुपये तीन किलो निरमा घेते.
शंभराचा तीन किलो, बरोबर आहे.
चला जाऊ का?
हो निघा निघा.
चला मित्रांनो, मला जायचं.
गरा बिरा पुसून काढ, गरा बिरा पुसून काढ, चांगलं लोट स्वच्छ कर.
काय उद्या उद्या. चला मित्रांनो, मला जायचं आहे बारामतीला निघायचंय, त्याच्यामुळं मी निघाली. कारण आता मला फोन आला होता मगाशी, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ चालू असताना फोन आलता, तर अर्जंट आहे म्हणून चालली आहे. आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा. तर आता मी निघाली आहे. नेक्स्ट ब्लॉग आम्ही संध्याकाळी शूट करू. तुमच्या भेटीसाठी लवकरच लवकरच नवीन नवीन माझे सगळे ब्लॉग तुम्हाला आता येतील. चला बाय बाय.